अभिजीत पाटील यांची माढा मतदारसंघात महिलांनी सुरू केला प्रचार. महिलांचा गृहभेटीवर भर, तर श्री पाटील आणि शिवतेजसिंह मोहिते पाटील यांचे गावभेट दौरे सुरू. माढा विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार अभिजीत पाटील यांच्या प्रचारात आता महिलांनी प्रचार यंत्रणा सुरू केली आहे. स्वतः पाटील यांची एक टीम, शिवतेजसिंह मोहिते पाटील यांची एक टीम, तर आनंद पाटील, अमर पाटील यांची टीम आणि महिला वर्गाची एक टीम करून मतदारसंघातील वेगवेगळ्या भागातील गावभेट दौऱ्यातून तिन्ही टीम विकास कामांसाठी मते मागताना दिसत आहेत. श्री पाटील यांनी काल माढा तालुक्यातील बावी, भुताष्टे, विठ्ठलवाडी, लोंढेवाडी, चिंचोली, खैरेवाडी, महातपूर, राहुलनगर, निमगाव या गावांचा प्रचार दौरा केला. या सर्वच ठिकाणी त्यांना स्थानिक नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. त्यानंतर सायंकाळी वडशिंगे व दारफळ येथे जाहीर सभा घेतल्या. यावेळी त्यांनी मागील तीस वर्षापासून आमदारकी हातात असतानाही माढा विधानसभा मतदारसंघात रस्ते, पाणी, वीज, आरोग्य, शिक्षण या मूलभूत सुविधांची पूर्तता झालेली नाही असं सांगून विकास कामांसाठी निवडून देण्याचं आवाहन केलं. याशिवाय साखर कारखानदारीचं राजकारण वेगळं आणि विधानसभेचं वेगळं असं सांगून त्यांनी विकास कामांचे विषय घेऊन निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे असं ते म्हणाले. दुसरीकडे सुमित्रा अभिजीत पाटील, रश्मी अमर पाटील यांनी गावोगावी महिला कार्यकर्त्यांना सोबत घेऊन देगाव, अजनसोंड, शेगाव, उंबरे, कानापुरी, देवडे, जळोली, खेडभोसे, उपळाई, माढा शहर यासह अनेक गावांमध्ये घरोघरी जाऊन प्रचार केला. त्यांचेही महिला वर्गातून उत्स्फूर्त स्वागत होत आहे. मुलींच्या आणि युवकांच्या उच्च शिक्षणाची सोय, महिलांच्या आरोग्यासाठी दवाखान्याची सोय, रस्ते, बसस्थानक यासाठी अभिजीत पाटील यांना निवडून देण्याचं आवाहन महिलांना केलं जात आहे.